संत शिवानंद महाराज देवस्थान येनस तसेच नवरात्र महोत्सव निमित्त नवयुवक दुर्गा मंडळ यांच्या वतीने नांदगाव खंडेश्वर अंतर्गत येनस टोगलाबाद येथे दिनांक 6 ऑक्टोबर 2024ला सायंकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत मोफत सर्व विशेष उपचार, केस गळती, सौंदर्य उपचार, वांग, बीपी, त्वचेचे आजार, जखम लवकर न बसणे, किडनी विकार अशा प्रकारचे उपचार शिबिरात 223 जणांनी तपासणी करण्यात आली. अशा प्रकारचे उपचार शिबिरात 223 जणांनी तपासणी करण्यात आली असून रुग्णांना मोफत औषधी सुद्धा देण्यात आली. संत शिवानंद महाराज संस्थेचे नवयुवक वैभव इखार यांनी प्रास्ताविक केले. अध्यक्ष वसंत कडू तसेच येनस गावातील पोलीस पाटील योगेश फुके, रामभाऊजी देवतळे, किरण चौधरी, पत्रकार प्रदीप रघुते यांनी मार्गदर्शन केले. यावेळी वैभव देशमुख, सूरज कडू, पुरुषोत्तम इखार, कार्तिक कनसे, सौरभ इटनकर, देवांशु नागपुरे, सागर देवतळे, मुकेश देशमुख यांनी शिबिरांची व्यवस्था पाहिली. डॉक्टर शुभम लोखंडे यांचे सहकार्य सह ऋषिकेश वानखडे, वैष्णवी लोखंडे, साक्षी चौकशी, सीमा काळेकर, वासुदेव लोखंडे यांचा सहभाग असून गावातील वरील मार्गदर्शक यांच्याकडून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
शुभम वासुदेव लोखंडे, श्री संत शिवानंद महाराज संस्थान येनस यांच्यातर्फे आणि शिवानंद दुर्गोत्सव मंडळ येनस यांच्यातर्फे भव्य असे आरोग्य शिबिर यांचे आयोजन केलेले आहेत. तरी या शिबिरामध्ये 150 ते 200 रुग्णांनी सहभाग घेतलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि तसेच श्री संत शिवानंद महाराज संस्थान यांच्या वतीने आणि दुर्गोत्सव मंडळ यांनी मला जो संधी दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो.
Pradeep Raghute, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.